कवर ऐकावं लागेल लोकांचं.
लोकांचं ऐकू ऐकू माझ्या जीवाला येत.
आहे काय झालं?
कालची
काय नाही बाबा.
काय नाही बाबा काय
अ, डबा दे ना मला. अगं मला काम काम बघितलंय मी.
आजच्या दिवस काय कर बाबा, तिथं पिशवीमध्ये तुकडं ठेवले ते घेऊन जा.
आहे तिथं आमचे आमचे उरले शिळे भाकर तेवढीच घेऊन जा.
आहे त्यातले त्या डब्यामध्ये ठेवलेत काही आणि दुरडीत काय होते त्यातले न्या जा आणि गपचूप डबा खात जा वागा कुठं तरी बसून हा.
जा घेऊन. हं?
आई, नाही नाही,
आणि त्याच्यात बुरकी पण घेऊन जा आणि कांदा पण घेऊन जा.
जा.
तू काळजी करू नको आई, मी बघतो काहीतरी काम.
कुठं तरी काम बघतो आता.
दोन रुपये कमवून आपल्या लोकांचं कर्ज फेडायचे. जा.
खूप मोठ्या प- पैशाची अपेक्षा नको करू. लय मालकीन बाई मला आज बोलून गेली.
फडा फडा बोलले.
बारकुशा पगाराची का पण नोकरी शोध वागात.
बघतो आई, तू काळजी करू नको. बाबा तुम्ही पण काळजी करू नका, मी बघतो काहीतरी.
आजच्या दिवस घेऊन जाते यातले तुकडं ते, उद्याच्याला तुला कालवणाला काहीतरी आणे वागा. हो शेजारच्या इथून वांगे काय आणा.
हा.
आज सांच्याला मालकीन बाईकडून पिठा आणते आणि पिठलं करते वागा. जा बघ तिथलच जा घेऊन.
आणि जपून कर काम.
हो जा.
हं? अं, तिथं क- कुठं जिथं काम करशील तिथं माघारी बोलू नको कोणाला.
आणि आमचा काय,
हो हं? एवढाच पगार तेवढा जेवढा देतील तेवढाच कर.
ना आता करावंच लागेल.
हम्म.
साठ टक्केवाल्यांना नोकरी आहे, आपल्या सारख्याला नोकरी नाही.
मग सगळं अनुभवलोय आपण, काय करणार? तुझ्या संग किती बारी आलो मी ऑफिसला, पण नाही आपल्याला प्राधान्य देत, काय करणार आपण? हा जा आपले हा दहा
करतो मी काहीतरी.
जा हो जा.
पाच रुपयाचं बघ. हा काय नको टेन्शन घेऊ आमचं.
एवढं काम हो काम करते, एवढं उचलून टाकते आणि जाते आता मी.
हो जाते आमचे. हम्म.
शेण पाणी झालं, चारा टाकते थोडासा.
शेतात जायचं आम्हाला, घास कापायचा अजून. हम्म?
हो जा जा मग जा जा.
जाऊ का मालकीने येईन परत. हम्म. हम्म.
हो, पोटात तुटत लेकरू नवतरण खायचं झालं या. जेव्हा खायचं होतं तेव्हा लेकरं खात नव्हते आणि आता खायचे झाले तर घरात खायला दाना नाही.
मी तरी काय करू, मी किती कष्ट करतो तू बघितलं ना. हम्म? तू पण सगळं साधारण कदा माझ्याच मागे आहे. आपण कोणाची लाडी राबाडी काहीच करत नाही, इमानदारीने काम करतो तरी लोक बोलत आहेत, त्यांचे दोन रुपये बोलत आहे आपले.
बोलू द्या, चला लागा कामाला.
हम्म.
हे घ्या आणि त्यांना चारा टाका आणि पटापटा आणा हे तुम्ही बी.
हम्म. हा आणि लगेच घास कापायला जायचं बरं का.
हो
हम्म. चल हे झालंय आता.
हो चला बरं निघा.
ए शैलेश, ए शैलेश, कुठे गेला ह्यो? शैलेश ये बरं आतमध्ये. ऐक ना, अं, ते याचं काय केलं, ते काम चालू आहे सगळं व्यवस्थित बघितलं का सगळ्यांकडे? हा, लक्ष दे, तू नवीन आहे, तुला ते फसवतील, सगळ्यावर ध्यान दे. हा, त्यांच्यावर ध्यान दे. प्रत्येकाकडून का काम आहे ते सुपरवायझर मॅडम आहे ना, त्याला सांगायचं मला सांगितलंय म्हणा सा- यांनी, आणि मग मी जातो, तेवढं लक्ष राहू दे सगळ्यावर. हा, एवढा हरण ती घालून घे, नंतर त्यांना एकदा कामाला लावलं. हा, नवीन आहे, काम चांगलं कर. काय जाऊ का मग मी, चल.
हा नाही, सगळं झालंय आता. मग आता जेवण करून लगेच काम करू आपण.
थांबा थांबा, कुठे चालले?
ए, जेवायला.
जेवायला अजून दहा मिनिटं टाइम आहे.
ए, तू नको सांगू आम्हाला, आज नाही आला.
ए तू कोण सांगणार? काल आला नाही तर लागला रुबाब करायला.
हा वॉचमॅन तू. ए
आम्हाला माहिती आहे, आम्ही पूर्वीपासून इथं काम करतो ना. तू काय सांगतो कधी सुट्टी घ्यायची आणि कधी जेवायला जायचं?
चल, लय मोठा झाला का काय तू?
साहेबांनी सांगितलं होतं त्यांच्या.
ए चल, तू तू काम बघ, आमच्या इथे हे नको करू. पळ.
काल आला इथं लागला बोलायला.
ए, इथं वॉचमॅन तू.
नाही कोणाला कामाला ठेवते, रुबाब करायला लावतो.
हा.
हे चला जेवायला पटकन आवरून घ्या.
आह. तू काय आणलाय आज डब्याला?
अं, मला नाही माहिती, मम्मीने दिलाय डब्बा.
तू कसं वरती मांडी घालतो?
थांबा.
तू पाणी घेऊन नाही आला का अजून? हे वॉचमॅनला नाही.
ए, पाणी घेऊन ये पटकन.
ते उघडत नाही.
किती वेळ आहे तुला पाणी? तुला किती वेळ सांगितलं आणायचं पटकन. जरा पाणी.
काय मे I come in बिमेन म्हणायची पद्धत आहे का नाही?
हे काय खातो गं तिकडे जाऊन?
उघडत
आपल्या सोबत नाही जेवत तो काय खातो? आपण बघू तरी हा काय खात असेल.
जाऊ दे ना, जेवण
हा नाही नाही, ए ग बस, बघितलं पाहिजे आपण तू काय खातो नेमकं.
हा? आपल्या सोबत जेवत नाही तो.
कशाला कशाला काय करायचंय? आपण डबा आणलाय ना आपला, आपण
ए, तू काय डायटिंग मारते का मग त्याच्यावर?
अगं हे लय शहाणपणा करते तो आल्यापासून.
हा
तसं नाही, पण एखाद्याचं असं नाही हे करावं.
अगं पण बघू तरी आपण तो काय खातो ते.
चला चला चला.
चला बरं आपण बघू.
ए, चल चल.
तुम्ही ऐका ना, तुम्ही
ए तू ग बस, चल बघू आपण काय खातो.
हे चल इकडे. हे गप. ती लाईनच मारली वाटत जायचं म्हणून एवढं शहाणपणा करते.
हा
ए, काय खातो रे तू? हा हा
अरे, काय लय चांगलं चुंगलं खातो काय?
नाही नाही
गुलाबजामुन
आमच्यापासून रोज
हा?
आणतो काय?
जिलेबी आणतो काय?
रोज आमच्यापासून लांब खातो तू. काय खातो बघू तुझा डबा.
बघू बघू, अरे
एकटा एकटा.
बघू बघू बघू.
बघू.
मी तरी म्हंटल होतं ना तुम्हाला, काय गरज होती यायची?
कांदा भाकर खातो
आपण आपला डबा खाल्ला.
का रे तू असं का जेवण खातो? हा,
परिस्थिती मॅडम दुसरी.
काय झालं परिस्थिती तुझ्या? हा,
आम्हाला एक खायला एक टाइम जेवण नाही मॅडम.
का बरं? तुझं शिक्षण नाही झालं?
इंजिनिअरिंग झालेली आहे मॅडम.
बापरे, तरी पण तू अशी जॉब का करतो
परिस्थिती मॅडम.
मग? का जॉब नाही लागला तुला?
जॉब नाही लागला. होते जेवढे पैसे आईबापांनी जमीन विकून मला शिकव.
मी म्हंटल होतं ना त्याला त्रास देऊ नका. आणि तुम्हाला माहिती आहे का, परिस्थिती ना माणसाला काही पण करायला मजबूर करते.
खरंच का मानसी, सॉरी बरं का, आम्हाला नाही समजलं. आणि तुला पण सॉरी. तुझ्या जॉबला काय झालं? पण तू जॉबला का नाही लागला? तू हे असं काम का बरं करतो? तू का बरं असे जॉब करतो? तुला दुसरी नोकरी नाही लागत का? तुझं शिक्षण नाही झालेलं का?
माझी मस्त इंजिनिअरिंग झालेली आहे. मी सिव्हिल इंजिनियर सेकंड इयरला टॉपर होतो मी.
अरे बापरे, हा का?
थर्ड इयरला पैसे नव्हते भरायला. जी होती जमीन ती वडिलांनी विकून टाकली बहिणीच्या लग्नाला.
हा,
माझ्या परिस्थिती आली अशी, घरी खायला नाही मॅडम आम्हाला एक टाइम. लाडू जिलेबी काय सांगते मॅडम. आम्ही सकाळचं केलेलं संध्याकाळी खातो मॅडम. आई वडील माझे लोकांची मजुरी करतात. जे होतं शेत ते पण गहाण ठेवले माझ्या शिक्षणासाठी. मॅडम कधी उपाशी तर कधी अर्धे पोटाने झोपलेले आम्ही. अठ्ठ्याऐंशी टक्के घेऊन ना मी इंजिनिअरला टॉपर आहे. पण नोकरीसाठी एक तर वशील लागतो, नाही तर पैसे लागत.
ते तर बरोबरच आहे तुझं, वशिल्याशिवाय तर काम नाही.
माझ माझ्याकडे दोन्ही पण नाही मॅडम, म्हणून मला हे काम करावं लागतं मॅडम.
अरे
उपाशी जगण्यापेक्षा मिळेल ते काम करतो. आणि लाडू जिलेबी कुठून आणताय मॅडम?
हो, चुकलं आमचं, आम्हाला माफ.
सॉरी बर का, सॉरी. आम्ही सरांसोबत बोलून आहे, तुला चांगल्या पोस्टवर जॉब देतो. टेन्शन नको घेऊ तू. चल आता आमच्या सोबत जेवायला चल.
चुकलं आमचं.
हा चल आमच्या सोबत जेवायला.
हा.
हा, आमचा डबा शेअर करूया, चल.
हा.
नाही नाही, नको मॅडम, मी इथंच जेवतो.
चल चल चल.
नाही नको.
अरे नाही, चल ना.
चल चल ना रे.
नाही जेवतो मी. नाही जेवतो मी, इथंच जेवतो, तुम्ही जावा.
अरे चल आमच्या सोबत.
अरे चल आमच्या सोबत चल.
ए, अरे थांबा थांबा.
ऐ सर आले, सर आले.
काय झालं?
नाही.
नेमकं तुम्ही कमन चव्हाट असं घोळका करून कोण बसले? काय ते डबा काय भाकरी काय?
अहो सर, बघा ना त्याचा डबा काय आहे. आणि तो रोज आमच्यापासून लांब जाऊन जेवतो, त्याच्यामुळे आम्ही आज बघायला आलो का हा काय खातो बाजूला येऊन.
मी सगळं ऐकले. आणि तू इंजिनियर होता, टॉपर आहे, तर मला सांगायचं ना, सर मी एवढं शिकलोय, मला काहीतरी जॉब चांगला द्या. वॉचमॅनची नोकरी करायला तुला कोणी सांगितलं? तू दा- सांगायचं काम होतं ना मला. हम्म काळजी नको करू, तू यांची लायकी बी नाही, हे कोणी तेवढं शिकलेलं नाही यांच्यापेक्षा आहे ना.
नाही सांगितलं.
आजपासून तू सिव्हिल इंजिनियर म्हणूनच काम कर, सगळं काम बघायचं. तुला जे पगार होता ना सात आणि आठ हजार रुपये, तो डायरेक्ट तीस हजार रुपये पगार करतो तुझा. काही टेन्शन घेऊ नको, तू आजपासून सगळे काम कर.
धन्यवाद.
हा नाही, रडू नको, रडू रडायचं नसतं, रडायचं नसतं, रडायचं नसतं, रडू नको, गबस गबस. आजपासून आहे ना तू सगळे काम बघायचे टोटल. आणि आजपासून हा वॉचमॅन नाही एवढं तुम्ही ध्यानात राहू द्या. हम्म तो शिकलेला नव्हता, आपल्याला माहित नव्हतं, पण त्या शिक्षणाची इज्जत तिथून पुढे सगळेजण करा. हम्म
परिस्थिती माणसाला काय करायला लावते आता बघितलं आम्ही.
तू काळजी नको करू, आजपासून विषय संपला. चला आता ऑफिस मध्ये चल.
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 चला जेवण, चल जेवण.
शिकून सगळं नोकऱ्या लागत नाही. अठ्ठ्याऐंशी टक्क्यानं टॉपर म्हणून पास झाला मुलगा. काय त्याची परिस्थिती.